नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करियर टिप्स अंतर्गत अभ्यास पद्धती हा घटक घेणार आहोत. या घटकाअंतर्गत अगोदरही आपण बरेचसे व्हिडिओ घेतलेले आहेत जे की तुमच्या अभ्यासासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आपलं करियर आपल्याला बनवायचं असताना किंवा त्यामध्ये सुधारणा करत असताना सर्वात महत्त्वाचं जर काय असेल तर तो आपला अभ्यास आहे. त्या अभ्यासाच्या सुरुवातीपासूनच आपण काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र ही कोणत्याही स्टेजला जर आपण काळजी घेतली तरीही आपल्या करिअरमध्ये त्याचा फरक पडतो, हे पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण आपल्या अभ्यासाची सुरुवात ही नीटशी जर झाली किंवा झालीही नाही, परंतु जर आपली अभ्यास करण्याची इच्छा असेल तर निश्चितच त्या माध्यमातून आपण आपलं करिअर करू शकतो. करिअरच्या माध्यमातून आपण आपल्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी जे आपले प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना यशस्वी करू शकतो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. त्या अनुषंगाने आजच्या या करिअर टिप्समध्ये काही गोष्टी आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो की आपल्या मागील व्हिडिओचाच उर्वरित भाग आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्सच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा. म्हणजे अशाच पद्धतीच्या आणि तुमच्या प्रेरणेसाठी नवनवीन व्हिडिओ आपल्याला घेऊन येता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण विद्यार्थी दशेमध्ये बऱ्याचशा गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करत असतो. ते काय टाळतो आपण, तर कोणतीही गोष्ट शिकण्यासाठी आपण उत्सुक असत नाही. हे उत्सुक नसणेच आपल्यासाठी फार घातक ठरते आणि त्या माध्यमातून आपल्याला आपल्या अपयशाकडे ढकलत असते. जर त्यापासून आपल्याला सावध व्हायचं असेल तर प्रत्येक क्षणी कुठली ना कुठली बाब आपण शिकण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मग आपण या शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये ज्या ज्या वेळी आपल्याला वेळ मिळत असेल त्या वेळेला ती बाब आपण पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र त्यासाठी आपल्या अभ्यासासाठी ज्या काही tips आपल्याला सुरुवातीला असणं किंवा त्या माध्यमातून आपण आपलं ट्युटोरियल तयार करणं महत्त्वाचं आहे. त्या कोणत्या आहेत, तर त्या पुढील पद्धतीच्या काही बाबी आपण या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत, ज्या तुमचा मागील जो अभ्यास आहे तो अभ्यास पुढे नेण्यासाठी मदत करेल. अभ्यासाची जी काही वेळ आहे ती आपल्याला सर्वप्रथम सांभाळायची.
विद्यार्थी दशेमध्ये आपण पाहतो की आपण बऱ्याच वेळेस बेशिस्त राहण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडे शिस्त आणण्यासाठी भलेही आपण प्रयत्न करत असू, परंतु ते आपल्याला शक्य होत नाही. परंतु जर आपण मनामध्ये ही बाब घेतली की आपल्याला स्वतःला शिस्त आणायची आहे, आपल्या अभ्यासाची वेळ पाळायची आहे, हे असं जर ठरवलं तर ते निश्चितच पूर्ण होतं. आणि ते करण्यासाठीच स्वतःची एक वेळ जी आहे ती वेळ आपण पाळणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्या करिअरच्या टिप्समध्ये ही सुद्धा tips महत्त्वाची आहे. जर भविष्यामध्ये चांगलं करिअर बनवायचं असेल तर ही tips आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे. नंबर दुसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिला तो म्हणजे सुरू केलेल्या अभ्यासात खंड पडू न देणे. सपोज तुम्ही अभ्यासाची वेळ पाळायचं ठरवलेलं आहे, मात्र ती अभ्यासाची वेळ पाळत असताना आपण अभ्यासाला तर राईट टाइम बसलो, मात्र तो आपण किती वेळ आपल्याला अभ्यास करायचा आहे हे सुद्धा ठरवून घेणं आणि त्या अभ्यासामध्ये आपण खंड न पडू देणे हा एक भाग आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. म्हणजेच आपल्या करिअर टिप्समध्ये अभ्यास घटक किती महत्त्वाचा आहे, तो सुरू करणे महत्त्वाचं आहे, शिकणे महत्त्वाचं आहे, प्रत्येक वेळी काही ना काहीतरी शिकणे महत्त्वाचं आहे. हा जर कालखंड म्हणजेच विद्यार्थी दशेचा कालखंड आपण अशा पद्धतीनं घालवला तर निश्चितच आपल्या चांगल्या करिअरचं स्वप्न आपलं साकार करणं आपल्याला सहज शक्य आहे. त्यासाठीच अभ्यासामधील हा जो तुमचा रेग्युलर रुटीनचा भाग आहे तो तयार करणे आणि तो फॉलो करणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तिसरा जो काही मुद्दा दिलेला आहे अभ्यासाची लिंक सांभाळणे, की सपोज समजा एखादा अभ्यासाचा टॉपिक तुम्ही हाती घेतलेला आहे आणि तो टॉपिक हाती घेतल्याच्या नंतर मागील जे काही आपण काही अभ्यासाचे स्रोत आहेत ते पूर्ण केलेले आहेत किंवा अभ्यास आपला जो पूर्ण अभ्यास झालेला आहे त्याच्या नेक्स्टचा जो काही अभ्यास आहे, नंतरचा जो काही अभ्यास आहे, ही अभ्यासाची जी लिंक आहे ती लिंक कुठेही न तुटू देता त्याला पुढे नेणे आणि त्या माध्यमातून तो अभ्यास आपला जास्तीत जास्त लक्षात कसा राहील ह्याच्यासाठी प्रयत्न करणे. आज समाज माध्यमाच्या युगामध्ये या सर्व गोष्टी आपल्याला थोड्या व्यत्यय येणाऱ्या वाटतील, मात्र त्यापासून तुम्हाला थोडंसं दूर राहावंच लागेल, कारण आपल्याला आपल्या अभ्यासातून पुढे जायचं आहे. ही करियर टिप्स आपल्याला घेऊन पुढे जायचं आहे. ह्याच्यासाठी थोडे कष्ट आणि मेहनत जरी लागली तरी चालेल, कारण त्या माध्यमातून आपलं भविष्य उज्ज्वल ठरणार आहे. आणि म्हणूनच हाही करियर टिप्सच्या अंतर्गत भाग आपण दिलेला आहे, तो या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. चौथा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी द्यायला, की इतरांना कोणत्याही कामासाठी किंवा मदतीसाठी तुमचा अभ्यास सोडून शक्यतो टाळा. आपण पाहतो की बऱ्याच वेळेस आपल्याला जे काही आपले सहकारी असतात किंवा इतर कोणी लोक असतात जे आपल्या अभ्यासामध्ये म्हणजेच आपला अभ्यासाचा जो वेळ आहे त्या वेळामध्ये कोणीही जरी डिस्टर्ब करत असेल तर त्या व्यक्तीला टाळणे हे सगळ्यात चांगले, सगळ्यात उत्तम. भलेही तुम्हाला थोडासा रोष पत्करावा लागला तरीही. म्हणजे काय की आपण जो अभ्यास करतो आहोत, ज्या अभ्यासाची आपल्याला लिंक लागलेली आहे त्या लिंकमध्ये कुणाचाही व्यत्यय येता कामा नये आणि तो व्यत्यय न येण्यासाठीच तुम्हाला काही गोष्टीची बंधन स्वतःवर घ्यावी लागतील. त्या बंधनाच्याच माध्यमातून आपल्याला स्वतःला पुढे न्यावं लागेल, प्रूव्ह करावं लागेल. आपल्या यशापर्यंत जाण्यासाठी म्हणजेच आपल्या इच्छित करिअरपर्यंत पोहोचण्यासाठी ही आपल्याला कठोर स्वरूपाची मेहनतीची तयारी मनामध्ये करावी लागेल, ठरवावी लागेल, त्याची अंमलबजावणी करावी लागेल, तरच आपण आपल्या निश्चित करिअरपर्यंत पोहोचणार आहोत. त्यासाठीच या करिअर टिप्सच्या माध्यमातून अभ्यासाची जी काही पद्धत आहे ती आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत, जी की तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आणि नंबर 5वा आणि शेवटचा जो काही मुद्दा दिलेला आहे तो म्हणजे अभ्यास. त्या अभ्यासामध्ये कोणताही बहाणा आपण करू नये. म्हणजेच अभ्यासामध्ये जे काही बहाणे असतात ते आपल्याला कुठल्याही पद्धतीनं टाळायचे आहे. कोणताच बहाणा करायचा नाही, कोणताच ढोंग करायचं नाही आणि आपण अभ्यास टाळण्यासाठी कुठलं तरी कारण सांगायचं नाही, हे या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. जर हे आपण लक्षात ठेवलं आणि जर निश्चित मग तो आपण सुरुवातीला कितीही वेळ ठरवलेला असेल तरी तुम्ही 1 तास ठरवून घ्या, 2 तास, अर्धा तास, जो काही तुमचा अभ्यासाचा वेळ ठरवला तुम्ही त्या अभ्यासामध्ये ती वेळ पाळणे आणि त्या वेळेमध्ये आपण दुसऱ्यासाठी उपलब्ध न होणे ही आजच्या या व्हिडिओची करिअर tips आहे, हे लक्षात असू द्या. ही जर वेळ तुम्ही पाळली, त्या माध्यमातून जर अभ्यासामध्ये आपण पुढे गेलो तर निश्चितच आपण आपल्या यशापर्यंत जातो. आपलं करिअर निश्चित करण्यासाठी आपल्या प्रयत्नांना यशापर्यंत घेऊन जातो, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्यासाठीच आपल्या या चॅनलवर आपण तुम्हाला करिअर tips हा एक भाग सुरू केलेला आहे, जो की तुमच्यासाठी म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो विद्यार्थी दशेमध्येच फॉलो करणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
आपण या संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून कनेक्ट आहात. अशाच पद्धतीचं कनेक्ट राहणं अपेक्षित आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.